आज मी बनवणार आहे रानभाजी म्हणजेच भारग्याची भाजी आणि तांदळाची भाकरी. त्यासाठी मी प्रथम पानं ही स्वच्छ निवडून घेतलेली आहेत आणि ती पानं व्यवस्थित बघायची आहेत. ही अशी भाजी असते, ही भाजी घेतलेली आहे. आता ही आपण भाजी परत प्रथम चिरून घ्यायची आहे, चिरून घ्यायची आहे बारीक. ही भाजी पावसाळ्यात आणि डोंगरात ही भाजी भेटते, त्यालाच भारग्याची भाजी म्हणतात. हे आपण व्यवस्थित निवडून घेतलेली आहे, आता चिरून घेतलेली आहे. चिरून झाल्यानंतर आपल्याला ही भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ह्या भाजीमध्ये ही भाजी ही कडू असते, ही भाजी कडू असते, त्यामुळे मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता ही भाजी स्वच्छ धुवून घेते. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण एका साईडला गरम पाणी ठेवणार आहोत. आता ही भाजी आपण गरम पाण्यामध्ये चांगली शिजून घेणार आहोत. ही भाजी कडू असते, त्यामुळे हिला चांगली शिजून घ्यायची आहे. आता पाण्याला चांगली उकळी पण आलेली आहे आणि आपली भाजी शिजत आलेली आहे. आता ही भाजी आपण चाळणमध्ये काढून घेतलेली आहे. आता ही भाजी आपल्याला चांगली पिळायची आहे काढून, कारण ही भाजी कडू असते, त्यामुळे चिरून घ्यायची आहे. आणि आपल्याला एक कांदा लसूण घ्यायचे आहे आणि तवा तापत ठेवायचा आहे. तवा तापत झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण कांदा टाकलेला आहे, कांदा आणि लसूण टाकलेला आहे. तर हे लाल चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला, जोपर्यंत कांदा लाल होत नाही तोपर्यंत. आता कांदा झालेला आहे लाल. आता त्याच्यामध्ये आपण हळद, जिरेपूड, तिखट टाकायचं आहे आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे. धनेपूड, जिरेपूड टाकायचे आहे. आणि मी बिडाच्या तव्यामध्ये ही भाजी करणार आहे, त्यामुळे ही भाजी खूप चवीला लागते. तुम्ही नक्की करून बघा. आणि फ्राय करून घ्यायची आहे चांगली. आता जी भाजी आपण पिळलेली होती त्या भाजीतून शाप पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि आता ही भाजी आपण त्याच्यात टाकायची आहे फोडणीत आणि वरून मीठ टाकलेलं आहे मी. आता हलवून घ्यायची आहे भाजी. बिडाच्या तव्यात केल्यामुळे ही भाजी छान लागते. अशा प्रकारे आपली भाजी तयार झाली आहे. आता आपण भाकरी करून घेणार आहोत. त्यासाठी मी पीठ मळून घेते भाकरीचं. आता भाकरी थापायची आहे आपल्याला. आता मी भाकरी थापून घेत आहे. आणि ही तांदळाच्या भाकरीसोबत खायला खूप छान लागते. तुम्ही नक्की नक्की करून बघा. आणि ही भाजी, ह्या भाजीतून आपल्याला भारग्याच्या भाजीतून आपल्याला पौष्टिक ही मिळतं, आहार भेटतो त्याच्यामधून. आता तवा तापलेला आहे, आता मी भाकरी टाकून घेते. पाणी लावून घेतलं आहे. आता भाकरी ही नेहमी नेहमी शिजत आलेली आहे.
भाकरी शेकलेली आहे. अशा मी पटापटा भाकऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपली भाकरीसुद्धा रेडी झालेली आहे. भाकरीसोबत खायला ही भाजी खूप छान लागते आणि भाजी खूप चवीला लागते. कडू असली तरी खूप चवीला लागते. अशा प्रकारे आपल्या भाकऱ्या झाल्या आहेत. अशा प्रकारे तयार झाली आहे भारग्याची भाजी आणि तांदळाची भाकरी. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्कीच करा. पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया.